हे आपल्याला बसतं 800 रुपये किलो. बदाम 800 रुपये किलो आहे, काजू 840 रुपये किलो आहे. त्यामध्ये 2-3 प्रकार आहेत, लहान मोठा साईज. पाकळी काजू येतो, तुकडा काजू येतो.
प्रत्येकाची रेट वेगळी.
सगळ्याचे रेट वेगवेगळे आहेत. परत खारीक पावडर येते.
खारीक पावडर कशी आहे?
हे आपल्याला 320 रुपये किलो बसते.
320 रुपये
किलो.
पॅकेटच घ्यावं लागणार का सुट्टं पण देत?
सुट्टाही मिळतं. गुळ पावडर पण आहे.
गुळ पावडर पण आहे. किती रुपयाला?
ते 60 रुपयाला अर्धा किलो.
60 रुपयाला.
अर्धा किलो 120 रुपये किलो. मध पण आहे.
मग कसं आहे बाटली?
हे बाटली आपल्याला बसते 100 रुपये. 165 रुपये MRP आहे. हे आपल्याला 100 रुपयाला बसतं.
किती ग्रॅम असेल त्यात?
225 ग्रॅम. परत दूध मसालासुद्धा येतो आपल्याकडे. 10 ग्रॅमपासून 20 ग्रॅम, 50 ग्रॅम.
म्हणजे दुधात वगैरे घालून.
हां,
ती किती प्राइस आहे याची?
हे जे आहे 210. दुसरं 20 ग्रॅमचं घेतला तर 85 रुपये आहे. 10 ग्रॅममध्ये घेतला तर 43 रुपये आहे.
आणि अजून काय आहे बघ.
हा मसाला खिचडा म्हणून येतो, नॉनव्हेज. हा खिचडा म्हणून येतो, हा नॉनव्हेज म्हणून येतो. हा 120 रुपयाला पॅकेट येतो.
हे कसं तयार करायचं?
त्या रेसिपी मागे लिहिलेली आहे.
लिहिलेलं आहे.
हा, यात मसाला आणि हा 120 रुपयाला येतो.
पाकिट? फक्त पाणी मिक्स.
हां, रेडी तयार आहे.